आढावा बैठक घेतला याबद्दल काय महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सन्मान्य दादा सपकाळ यांनी प्रत्येक जिल्ह्यामध्ये निरीक्षक पाठवून आपल्या संघटनेमध्ये काय फेरबदल केले पाहिजे अगदी तालुका काँग्रेस कमिटीपासून फ्रंटल ऑर्गनायझेशनपासून ते जिल्हा काँग्रेस कमिटीपर्यंत अध्यक्ष त्यांची कार्यकारणी फ्रंटलचे अध्यक्ष त्यांची कार्यकारणी यामध्ये काय परिवर्तन केलं म्हणजे आपल्या पक्षाला बळकटी मिळेल त्याच्यामध्ये सोशल इंजिनिअरिंग किंवा जाती धर्माचे कसे समीकरणं बसवायची लहान आणि मोठ्या नेत्यांना कसं सामावून घ्यायचं कुठे काही बारीक सारीक मतभेद असतील तर ते कसे मिटवायचे या पद्धतीने नेत्याशी संवाद साधून कार्यकर्त्याशी संवाद साधून आपल्या जिल्हा काँग्रेस कमिटीची आणि काँग्रेस जिल् तालुका काँग्रेस कमिटीची फेररचना करून पुन्हा एकदा संघटनेला बळकटी देण्याच्या दृष्टीने आजचा हा दौरा आहे विशेषतः कार्यकर्त्यांचं म्हणणं एक आलं की जरी इथून नेते मोठे मोठे नेते निघून गेले असतील तरी आमचा तालुका काँग्रेसच्या पाठीशी शंभर टक्के बळकटीने पाठीमागं काँग्रेसच्या आहे त्याच्यामुळं नेते ने मंडळीने ने कोणी कुठे गेलं तरी आमचा तालुका काँग्रेस पक्षाच्या पाठीमागं का खंबीरपणे राहील एक दुसरं कालचा जो विधानसभेचा पराभव आमचा झाला तो कॉप्या करून पास झालेला विद्यार्थी जसा असतो तसा तो प्रकार आहे त्यामुळे इथं आम्ही पराभूत झालेलो नाही खऱ्या अर्थाने परंतु मशीनमधले घोटाळे किंबहुना सरकारच्या तिजोरीतून पैसे खर्च करून मतं विकत घेण्याचा प्रकार लाडक्या बहिणीच्या नावाखाली असे जे उद्योग केले गेले त्याच्यामुळं विधानसभेचा निकाल आमचा उलटा लागला किंबहुना आमच्या बाजूने लागू शकला नाही आणि संघटनेच्या कार्यकर्त्यावर आपण खासदार साहेबांनी यावं आणि सातत्याने इथं बैठका घेऊन आमच्या सगळ्यांच्या मध्ये पाठीशी खंबीरपणे उभं राहावं कसं आहे इतक्या दिवस कार्यालय नव्हतं त्यावेळेला आपण म्हणतो तो कार्यालय नाही आता कार्यालय झालं तर कार्यकर्ते आले पाहिजे आणि बैठका घेतल्या पाहिजे प्रत्येक वेळेचे प्रश्न प्रत्येक वेळेचे उत्तर वेगळे असतात त्याच्यामुळं याच्यानंतर आता कार्य कार्यालयाची एवढी रंगरंगोटी साफसफाई आणि नीट नेटकर्क केलंय तालुका तालुकाध्यक्ष इथं बसताय त्याच्यामुळं आता इथून पुढच्या काळात कर, कार्यकर्त कार्यकर्ते येतील आणि खासदार आमदार माझ्यासारखा आलेला निरीक्षक हा कार्यालयाला शंभर टक्के भेट देऊन जाईल इथल्या स्थानिक कार्यकर्त्याच्या नेत्याच्या समन्वयातून जसं त्यांच्या काँग्रेस पक्षाला बळकटी देण्याच्या दृष्टीने जी मदतीचं होईल त्या पद्धतीने आपण याच्यामध्ये कुठं त्यांनी सुचवलं इथं बदल करण्याची गरज आहे त्याच्या सर्वांनुमताने एक निर्णय झाला तसा माणूस आपण देण्यात येईल आणि बदल करण्यात येईल ते म्हणले नाही सध्या जुनाच राहू द्या आता जुना करता येईल आता नांदेड जिल्ह्यामध्ये कोण मोठे नेते राहिले आणि मोठ्या नेत्याचं पॅरामीटर काय आता हे तुम्हीच आम्हाला सांगा पण मोठे नेते तर गेले बरोबर गेले म्हणून आता त्या तालुक्यातल्या मी तालुक्यावर आलोय मी आपला समन्वय साधायला जिल्ह्यात बसून निर्णय करू लागलो मी इथं आलो आहे आणि माझा दुसरा दौरा पुन्हा तालुका काँग्रेस कमिटीशी समन्वय साधायचा राहणार आहे त्याच्यामुळे तालुक्यातल्या नेतृत्वाला न्याय मिळावा तालुक्याच्या नेतृत्वाचं गारानं म्हणणं ऐकून घ्यावं आणि त्याच्यानंतर संघटन बांधावं ही आमची भूमिका घेऊन निश्चितपणाने का घेणार नाही निश्चितपणाने घेतलं जाईल

तो जिल्हा काँग्रेसचा अध्यक्षपद चालू शकतो का किती जिल्ह्यामधल्या प्रभावी नेत्यापैकी त्याचं एक नंबर दोन नंबर तीन नंबरवर नाव आहे याचे काही पॅरामीटर असतात पाहुणा रावळा हे तक्रार करण्यासाठी वापरलेले अस्त्र असतात हे राजकारणामध्ये नवीन नाही तर काँग्रेस पक्ष नेहमी शेतकऱ्याच्या पाठीमागे राहिलेला आहे निश्चितपणा पाठीमागे आता भारतीय जनता पार्टीने आश्वासन दिलं होतं कर्ज तर याबद्दल जे काँग्रेसनं नेहमी आवाज उठवायचा शेतकऱ्याबद्दल कर्जमाफीबद्दल कर अशा या काळामध्ये शेतकऱ्याच्या बाजूला कोणीच बोलत नाही त्या काय असतं का की या सरकारला किमान वर्षभर झालं आणि मग आम्ही मोर्चे काढायला लागलो तो गोष्ट वेगळी आहे शंभर दिवस झाले आपण जर उद्यापासून मोर्चे काढायला लागलो ते म्हणतील आमची सत्ता येऊन तीन महिने नाही झाले आणि लगेच मोर्चे काढायला लागले म्हणून आम्ही थोडे शांत आहोत आता त्यांच्यामध्ये वाद आहे एक म्हणतो की आम्ही कर्जमाफीची घोषणाच केली नाही एक जण म्हणतो आम्ही केली होती अजितदादा तर म्हणतात माझ्या ती दुरीत पैसेच नाही मी आम्ही तर घोषणाच केली नाही म्हणजे सांगायचं तात्पर्य मला हे की यांचा नाकर्तेपणा सिद्ध झालेला आहे यांच्यामध्ये भांडणं सुरू झालेली आहे यांचं अपयश डोळ्यासमोर दिसतंय आपल्याला बेरोजगारी मोठ्या प्रमाणात आहे शेतकऱ्याच्या शेतीमालाला भाव नाही आहे दुधाला भाव नाही सोयाबीनला भाव नाही कापूस खरेदी सी करायला तयार नाही अशा सगळ्या परिस्थितीवर विचार केला असता हे सरकार फेल ठरलेलं आहे आणि म्हणून हे फेल ठरलं म्हणून त्याच्यावर पांघरून झालावं मग कधी ते औरंगजेबाची कबर बाहेर काढतात तर कधी ते छावा पिक्चरमधले संभाजी महाराजांचे विषयी बोलायला चालू करतात तर कधी ते क्रांतीवीर क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंच्या सिनेमावर कोणावर तरी अन्याय झाला अशी आवरळी ठोकायला मागं पुढं बघत नाही म्हणजे थोडक्यात काय एकदा ते धनंजय मुंडेमुळं त्यांचं सरकार बदनाम झालं याच्यावर विरजन टाकायचं होतं की काय म्हणून हे सगळे औरंगजेबाची कबर बाहेर काढली का हा धंदा आहे या लोकांचा आपण प्रभावित करत विजयपद आहे तर समाज बैठकीमध्ये डब्ल्यू डब्ल्यू मतदारसंघाच्या संपूर्ण तुमच्या कार्यकर्त्यांना बोलवलं होतं प्रामुख्याने या मतदारसंघामध्ये साडेतीनशेच्या जवळपास मतदान केंद्र आहेत आणि प्रामुख्याने आजची जी सभेमध्ये जी संख्या होती सेम ते म्हणजे दोनशेच्या जवळपासच होती तर काय सांगाल सर हा हा ऐका ना हा आमचा जाहीर मेळावा किंवा जाहीर मीटिंग नाही जेव्हा पब्लिक मेळावा असतो तेव्हा लोक येतात ही ठराविक पदाधिकारी आणि कार्यकर्त्याची बैठक होती बैठकीला किती लोक यावं यावे जाहीर सभेला किती लोक यावे याला वेगळं वेगळं स्वरूप आता मी जे बॅनर पाहिलं त्याच्यावर निवृत्ती कांबळेचा फोटो आहे त्याच्यामुळे त्याच्या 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 खोलात आपण जाऊ नये धन्यवाद